वापटी कुपटीसह संपूर्ण कारंजा तालुक्यातील अनेक गावात शेतकऱ्यांचा भर पावसात पोळा साजरा. बैलांची अप्रतिम सजावट, बळीराजाची परंपरा बरकरार. प्रतिनिधी फिरोज जट्टावाले. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtranews24liveमध्ये आपले स्वागत करते. संपूर्ण महाराष्ट्रासह कारंजा लाड तालुक्यातील वापटी कुपटी तसेच तालुक्यातील अनेक गावात बैलपोळा सण उत्साहात साजरा करण्यात आला. शेतकऱ्यांनी आपल्या बैलांना सजावट करून तोरणाखाली आणले. मात्र पावसाने सुरुवात केल्याने भर पावसातही भिजत बळीराजाला पूजन करीत आपला आनंद उत्सव साजरा केला. वर्षभर राबराब राबून आपल्या शेतकरी घरधन्याला समृद्ध करण्यासाठी खांद्याला खांदा लावून राबणारा बैल हा शेतकऱ्यांचा सच्चा सोबती असतो. त्यामुळे वर्षभर पोळा सणाची वाट पाहणारे शेतकरी हा सण अतिशय उत्साहात साजरा करतात. त्यात बैलांना आंघोळ घालणेपासून त्यांची सजावट करणे, त्यांचे पूजन करणे, त्याचसाठी आदरपूर्वक झडत्या म्हणणे आदी कार्यक्रम शेतकरी आनंदात साजरा करीत असतो. त्यासाठी शेतकरी वर्षभर या सणाची वाट पाहून आपली बैलजोडी सजवून पोळ्याच्या तोरणाखाली अधिक चांगली दाखविण्यासाठी चढाओढ करीत असतो. असाच उत्साह कालही पाहायला मिळाला. तसेच याच गावात नव्हे तर प्रत्येक गावातही शांतता राहावी म्हणून पोलीस पाटील यांनी प्रयत्न केलेत. सदर बातमी संकलन महाराष्ट्र बहुजन पत्रकार संघाचे जिल्हा अध्यक्ष बंडूभाऊ इंगोले यांनी. Maharashtranews24liveकरिता प्रतिनिधी फिरोज जट्टावाले तसेच मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.